आमच्या चिन्मयला कटिंग दाढी करायची होती म्हणून आम्ही इथे विंटेज बार्बर्स नावाचं एका रोमेनियन न्हाव्याचं दुकान आहे, त्या दुकानामध्ये दाढी करायला आलेलो आहोत. इथलं सलून किंवा कटिंग करण्याचं ठिकाण असं असतं, जे तुम्ही आत्ता बघत आहात हे सलून आहे इथलं. आपल्याकडे ज्याला केस कापण्याचं ठिकाण म्हटलं जातं ते इथलं असं आहे. ऑक्सफर्डमध्ये आत्ता आम्ही जिथे कटिंग करायला थांबलो होतो त्याच्याबरोबर समोर हे डोसा नावाचं हॉटेल आहे. केरळी माणसाचं डोस्याचं हॉटेल आहे. आपले संपूर्ण दाक्षिणात्य पदार्थ इथे या डोसा नावाच्या हॉटेलमध्ये आपल्याला मिळतात. इथले डोश्याचे दर तुम्ही बघू शकता, 7.5 पाऊंड, 13.5 पाऊंड, 8.5 पाऊंड, 10 पाऊंडला एक एक डोसा मिळतो. म्हणजे 114 रुपयाला 1 पाऊंड आहे, म्हणजे तुम्ही पुढचा हिशोब करू शकता. या पद्धतीने दर आहेत इथल्या पदार्थांचे. आपली नेहमीची तुम्हाला विनंती तर असतेच की आमच्या वाहिनीवरती आता आम्ही इंग्लंड नावाची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन इंग्लंडच्या आमच्या प्रवासाचे सर्व चलचित्र बघा. आमच्याबरोबर इंग्लंड बघत असल्याचा भास तुम्हाला होणार आहे किंवा आमच्याबरोबर तुम्हाला इंग्लंड बघायला मिळणार आहे. अगदी जवळून जसंच्या तसं बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्या ही विनंती आहे. आणि आपली नेहमीची विनंती तर असतेच की प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक चलचित्राला करत जा आणि आमच्या वाहिनीला एटोप्लेवर जर बघत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर जर बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर मग उद्याच्या म्हणजेच पुढच्या ऑक्सफर्डच्या भागामध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.